नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत 2025मध्ये जे आहे तर ती मोठी भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग व कुटुंब कल्याण विभागाअंतर्गत 2025मध्ये जे आहे तर ती भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं 30 सप्टेंबर 2025 रोजी जे आलेलं जे अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एकूण पदं जे असणार आहेत ते 1928 असे पदं जे आहेत ते भरले जाणार आहेत. आणि याच्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत 181 पदासाठी 124 पदांचे आदेश निर्गमित करण्यात आलेले असून उर्वरित आदेश तात्काळ निर्गमित करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. समुदाय आरोग्य अधिकारी 1928 पदे भरण्याबाबत जाहिरात 2 आठवड्यात प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचंही याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांच्या सेवा समावेशनाबाबत कार्यवाही करावी. समकक्ष पदाचे सेवा समावेशनाबाबत तात्काळ कार्यवाही करावी. त्याच्या संदर्भातलं पण आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. नॅशनल हॉस्पिटल मॅनेजमेंट अंतर्गत ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. तरी सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जे विद्यार्थी फॉर्म भरण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर ही जी जाहिरात आल्याच्यानंतर त्याच्या संदर्भातला अपडेट मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. तर त्याच्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.